गारगोटी जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार की पुन्हा प्रस्थापितच रिंगणात उतरणार याची चर्चा सुरू झाली आहे. गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर, बिद्री संचालक राहुल देसाई, माजी आमदार के पी पाटील, आमदार सतेज पाटील, काँग्रेस असे गट कार्यरत आहेत. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राहुल देसाई गटाचे प्राबल्य राहिले आहे. राहुल देसाई, सौ रेश्मा राहुल देसाई हे नेतृत्व करत आहेत. माजी आमदार के पी पाटील व राहुल देसाई यांनी नेहमी आघाडी करून निवडणूक लढवली आहे. यावेळी सहकार बोर्डाचे संचालक अमितदादा देसाई, शिवराज देसाई, गोकुळ माजी संचालक धैर्यशील देसाई यांचे चिरंजीव जयराज देसाई आदी निवडणूक लढवण्याची तयारी करताना दिसत आहेत. महायुती एकत्र लढल्यास या ठिकाणी पालकमंत्री प्रकाश आबिटकर व माजी आमदार के पी पाटील हे यावेळी एकत्र लढणार की आपापले उमेदवार उभे करणार? काँग्रेस पक्ष यावेळी नवीन चेहरा देणार की पुन्हा माजी आमदार बजरंग देसाई यांच्या घरातील उमेदवार असणार? पालकमंत्री प्रकाश आबिटकर यावेळी गाव भागातील कोणता नवीन चेहरा उभा करणार की त्यांचे चिरंजीव विक्रम प्रकाश आबिटकर यांना निवडणूक आखाड्यात उतरवणार, याकडे संपूर्ण भुदरगड तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.